या कांद्याची निर्यात बंदी उठवणं का आवश्यक आहे हे अवघ्या 25 मिनिटांमध्ये आम्ही त्यांच्या पुढे मांडलं. आणि त्या दिवशीच त्यांनी मला सांगितलं होतं की 2 दिन रुकिए, 2 दिन में इसका फैसला मैं करके दूंगा.
लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो, त्याला यश आलं.
लेटर भी लिखा है, पीयूष गोयल जी को भी लिखा है और केंद्र सरकार को भी लिखा है.
राज्यातील सत्ताधारी पक्षातील या मंत्री आणि नेत्यांनी कांदा निर्यात बंदी उठवल्याचं सांगत सरकारच्या गोडवे गाण्यात 2 दिवस घालवले. ते एवढ्यावरच थांबले नाही, तर ही निर्यात बंदी उठवण्यामध्ये आपला किती मोठा वाटा आहे हे सांगत श्रेयवादाची लढाई देखील सुरू झाली होती. पण नेमकं याच काळात एंट्री झाली ती केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंग यांची. त्यांनी कांदा निर्यात बंदी कायम असल्याचं सांगितल्यावर या मंडळींना मात्र तोंड लपवायला देखील जागा राहिली नाही. पण या प्रकरणामध्ये काही गंभीर प्रश्न पुढे येत आहेत. केंद्र सरकारचे निर्णय नेमकं काय असतात हे सरकारमधीलच मंत्र्यांना माहीत नसतं का? जर माहीत नसतील तर मग नेमकं सरकार कोण चालवतं? आपण निवडून दिलेले मंत्री की बाबू? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राज्यातील शेतकरी ज्या नेत्यांकडे आपल्या मागण्या मांडतात त्यांना केंद्रामध्ये काही महत्त्व आहे की नाही, हे प्रश्न आता चर्चेला येत आहेत. नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आता या सगळ्या प्रकरणाची चर्चा सुरू झाली होती ती म्हणजे अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या एका बैठकीची. शहा यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीची बैठक झाली होती. या बैठकीत काही निर्णय झाले, पण एक चर्चा सुरू झाली ती मात्र निर्यात बंदी उठवल्याची आणि सूत्रांच्या हवाल्यानं या बातमीला चांगलीच हवा मिळाली आणि नेत्यांनी तसंच मंत्र्यांनी सुद्धा यामध्ये भर घातली. त्यांनी सांगितलं की केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवली, त्यामुळं झालं असं की बाजारामध्ये कांद्याच्या भावात चांगली सुधारणा झाली. कांद्याचे भाव एकाच दिवसामध्ये तब्बल 700 रुपयांनी वाढले होते, पण प्रत्यक्षात कांदा निर्यात बंदी उठवलीच नव्हती, ही केवळ चर्चा होती. मग झालं उलटं, जेव्हा निर्यात बंदी कायम असल्याचं कळलं तेव्हा मात्र बाजारात पुन्हा घसरण झाली. कांद्याचे भाव आज क्विंटल मागं 300 ते 500 रुपयांनी कमी झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांचा रोष पुन्हा वाढलाय, कारण शेतकऱ्यांसाठी कांदा निर्यात बंदी हे लबाडा घरचं आवतन ठरलं होतं. या सगळ्या प्रकरणात पहिला महत्त्वाचा मुद्दा तयार होतो तो म्हणजे आपल्या राज्यातले सत्ताधारी पक्षातले मंत्री तसंच आपल्या राज्यातले सत्तेतले मंत्री आणि काही खासदार पुढे येऊन सांगतात की केंद्रानं कांदा निर्यात बंदी उठवली आणि यामुळे शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. पण एक केंद्रीय सचिव पुढे येतो आणि सांगतो की असा कुठल्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही आणि कांदा निर्यात बंदी कायम आहे. मग सरकारचं धोरण मंत्र्यांऐवजी सचिवच ठरवतात का, म्हणजेच बाबूच ठरवतात का? कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जो कारभार आहे त्याच्यावर अनेकदा टीका होत असते, ती म्हणजे मोदी सरकारमध्ये जो काही कारभार चालतो तो मंत्र्यांना नाही तर बाबूंच्या मनानुसार चालतो, म्हणजे धोरणं बाबूच ठरवत असतात. आपले पंतप्रधान जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हाही तसाच आरोप त्यांच्यावर झाला होता की सरकारचं जे काही धोरण ठरवलं जातं ते ते बाबू ठरवतात आणि वेगवेगळ्या मंत्रालयातले जे बाबू असतात किंवा सचिव असतात ते सचिव थेट PMOला रिपोर्ट करत असतात, म्हणजे पंतप्रधान कार्यालयाला रिपोर्ट करत असतात.
म्हणजेच थोडक्यात काय तर PMO कार्यालयाचा म्हणजे पंतप्रधानांचा सर्व मंत्रालयावरती थेट पकड असते, म्हणजेच त्यांना विचारल्याशिवाय कुठलाच निर्णय होत नाही अशी टीका त्यावेळी सुद्धा होत होती आणि आता सुद्धा केली जाते. आणि या अशा कारभारामुळंच आता कांद्याचा जो काही प्रश्न निर्माण झाला आणि त्यावरून जे काही प्रकरण पेटलंय ते त्यामुळेच पेटलं का? कारण कांदा निर्यात बंदी उठवली नसतानाच राज्यातले जे काही केंद्रात मंत्री आहेत, राज्यात सत्तेतले मंत्री आहेत आणि त्या सत्ताधारी पक्षाचे खासदार आहेत, त्यांना सुद्धा नेमका निर्णय काय झाला किंवा सरकारचं नेमकं धोरण काय आहे याची सुद्धा कल्पना नव्हती. आता केंद्रात मंत्री असलेल्या भारती पवार यांनी आपल्या पाठपुराव्याला यश असल्याचं सांगितलं आणि त्यांनी श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. तर नगरचे खासदार सुजय विखे पाटील तर आपण अमित शहा यांना कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी कसं पटवलं हे दिवसभर सांगत सुटले होते. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यात मागे नव्हते. देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत सरकार बळीराजाच्या पाठीशी असल्याचं सांगत केंद्र सरकारचे आभार देखील मानले. आभार मानताना आपण कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी काय काय प्रयत्न केले हे सांगायला ते विसरले नाही. मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्य सरकारने केंद्राकडे किती पाठपुरावा केला हे सांगितलं होतं. आता कांदा निर्यात बंदी उठवल्याच्या ज्या बातम्या आल्या होत्या त्या सूत्रांच्या हवाल्यानं माध्यमांमध्ये आल्या होत्या. आता पत्रकार सूत्रांच्या हवाल्यानं अनेक बातम्या देत असतात आणि ते पत्रकारांकडून अपेक्षित सुद्धा असतं. पण सत्ताधारी पक्षातील मंत्री तसंच राज्यातील मंत्री आणि खासदार तेही सत्ताधारी पक्षातले, ते जर सूत्रांच्या हवाल्यानं बातम्या देत असतील आणि त्याचं श्रेय घेत असतील आणि स्वतःचं मार्केटिंग करत असतील तर मग याला काय म्हणावं? आता कांद्यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नावर जर महाराष्ट्रातील मंत्री आणि खासदारांना विचारात घेतलं नसेल तर मग आपल्या या नेत्यांना किंवा मंत्र्यांना केंद्रात काय वजन आहे? कारण आपल्याला असं वाटतं की या मंत्री आणि खासदारांना किंवा नेत्यांना दिल्ली दरबारी वजन आहे, परंतु कांदा प्रश्नावरून किंवा कांद्याच्या प्रकरणावरून आपल्याला असं दिसतं की आपल्या राज्यातील नेत्यांना दिल्ली दरबारी कवडीची सुद्धा किंमत दिली जात नाही. कारण त्यांना जर किंमत दिली असती तर नेमका केंद्र सरकारचा निर्णय काय, धोरण काय हे त्यांना सुद्धा माहिती असलं असतं. किंबहुना हा निर्णय घेताना त्यांना विश्वासात सुद्धा घेतलं असतं, पण तसं काही झालं नाही. खरं तर या नेत्यांनी शेतकऱ्यांमध्ये संभ्रम पसरवण्याचं काम केलं अशी टीका खुद्द शेतकऱ्यांनी केली आहे. बरं, या बातमीला 2 दिवस हवा का मिळाली? तर आता यंदा देशात कांद्याचं उत्पादन घटलंय सगळ्यांनाच माहिती आहे आणि कांद्याचे भाव वाढतील म्हणून तर सरकारने निर्यात बंदी केली होती. आता जर सरकारनं निर्यात बंदी उठवली असेल तर देशातील उत्पादन कमी असल्यानं भाव वाढतील हे निश्चित होतं. आणि सरकारने निर्यात बंदी उठवली हे खुद्द सत्ताधारी पक्षातील मंत्री तसंच राज्यातील मंत्री आणि सत्ताधारी पक्षाचे खासदारच सांगत होते आणि ते स्वतःचा सत्कार देखील करून घेत होते. त्यामुळं शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांचा विश्वास बसला होता. त्यामुळं झालं काय की कांद्याच्या भावात क्विंटल मागं 700 रुपयांपर्यंत वाढ झाली होती. आता कांद्याचे भाव एकाच दिवसात 700 रुपयांनी वाढल्यामुळं पुढच्या काळात सुद्धा कांद्याचे भाव वाढतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना सुद्धा होती. पण झालं उलटं, सरकारनं प्रत्यक्ष निर्यात बंदी उठवलीच नव्हती. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी सगळ्यांनाच मोदी की गॅरंटी देत फिरत असतात. ये मोदी की गॅरंटी है असं शेतकरी स्वतः अनेकदा ऐकत असतात, पण मोदींची ही गॅरंटी मात्र शेतकऱ्यांसाठी कधी आलीच नाही.
कांदा उत्पादकांसाठी तर नाहीच नाही. उलट मोदींनी गॅरंटी दिली ते ग्राहकांना आणि उद्योगांना, आणि शेतकऱ्यांसाठी मात्र मोदींची गॅरंटी हे केवळ स्वप्नच राहतं अशी टीकासुद्धा शेतकरी करतायत. आता दर हंगामात आपल्याला एक अनुभव येत असतो की बाजारात व्यापारी आणि उद्योगांकडून शेतकऱ्यांची अनेकदा दिशाभूल होत असते आणि शेतकरी फसतात. पण कदाचित पहिल्यांदाच असं घडतंय की सत्ताधारी पक्षातील मंत्री, खासदार, इतर नेते शेतकऱ्यांची दिशाभूल करतायत. पण खरा प्रश्न हा आहे की या नेत्यांनी शेतकऱ्यांची दिशाभूल केली की सरकारने या नेत्यांची दिशाभूल केली? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.